हाय, नमस्कार सगळ्यांना. तर welcome back to my YouTube channel. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, कारण मी अनुभवलेल्या गोष्टी तुमच्याशी मी शेअर करते आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा. तर आज हा व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की माझा हे उद्देश आहे की सगळ्या म्हणजे सगळ्यांनी म्हणजे मला एका ताईंनी मला कमेंट केलेले की त्यांच्या पण घरात खूप त्रास आहे. तर मी एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं सांगण्याचा प्रयत्न करते, ते ठिकाण म्हणजे काय काय त्रास ते सगळं मी एकाच व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. तर तुमच्या पण घरात शारीरिक आणि मानसिक त्रास होत असेल तर तुम्हाला मार्ग मिळत नसेल तर तुम्ही अगोदर काय करा, अगोदर तुम तुमच्या घरात तुम्ही नामस्मरण करायला चालू चालू करा. सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास नामस्मरण करा. दोन अगरबत्ती घ्या आणि संध्याकाळी आणि सकाळी दोन अगरबत्ती संपेपर्यंत श्री गुरुदेव दत्त, नाहीतर दत्त दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हे तिन्हीपैकी तुम्ही एक म्हणजे कुठलं तरी म्हणजे अगरबत्ती संपेपर्यंत नामस्मरण करा. पूर्ण अंतःकरणातून मनापासून नामस्मरण करा. आणि जर तुमच्या घरात काही त्रास असेल, काही मानसिक त्रास असेल, काही आसुरी शक्त्यांचा त्रास असेल, नाहीतर करणीबाधांचा त्रास असेल, तर तुम्हाला त्रास होणार, ते करू देणार नाही तुम्हाला. तर तुम्ही तसंच करत राहा. जर तुम्हाला त्रास झाला, तसंच म्हणजे त्रास होऊ लागला, ते म्हणजे त्याचा प्रभाव ते टाकणार, तसंच त्रास होऊ लागला तर काय करायचं, ते म्हणजे ते तुम्ही म्हणजे रोज नामस्मरण करताना काय करा, नामस्मरण करता ते अगरबत्ती संपते, मग अगरबत्ती संपल्यानंतर त्याचं ते भस्म पडते, ते एका पेल्यामध्ये पाणी घ्या आणि त्याच्यामध्ये भस्म टाका आणि म्हणजे देवाकडे मागून घ्या की माझं शारीरिक मानसिक त्रास म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात कमी कर, म्हणजे दत्त महाराजांना मागून घ्या आणि ते भस्म म्हणजे पूर्ण अंतःकरणातून मागून घेऊन ते पिऊन टाका. म्हणजे दिवसभरात तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. कारण तुम्हाला जर तुम्हाला घरात म्हणजे काही त्रास असेल, म्हणजे काही म्हणजे तुम्हाला मार्ग मिळत नसेल, तर तुम्हाला दत्त महाराज तर आपोआप म्हणजे म्हणजे बोलून तर घेणारच. ते माझ्या म्हणजे माझ्याकडून का होईना, पण ते माझ्या उद्देशानं का होईना, म्हणजे ते कसं ना कसं तुमच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोहोचेल आणि तुम्हाला ते ठिकाण कळेल. आणि तुमच्या घरात जर खूपच त्रास असेल, तुमचे जर भोग संपले असतील तर तुम्हाला तुम्हाला देवाकडे म्हणजे पाठवतील, म्हणजे देवाकडे पाठवण्याचं होईलच, देव तुम्हाला बोलून घेतीलच.
तर तुम्ही म्हणजे हे भक्तिमार्ग चालू करा. म्हणजे दोन टाईम तुम्ही नामस्मरण आणि संध्याकाळी एक तास संध्याकाळी एक तास आणि सकाळी एक तास म्हणजे अगरबत्ती संपेपर्यंत प्लीज म्हणजे करा. जर म्हणजे तसं करून बघा. जर त्रास झाला तर तुम्ही एकच काम करा. जर तुम्हाला तसं वाटलं की म्हणजे त्रास व्हायला आहे तर म्हणजे सांगली जिल्ह्यामध्ये तालुका म्हणजे सा तासगाव तालुकामध्ये म्हणजे मोराळे पेड म्हणून गाव आहे. तर तिथे म्हणजे दत्त आरती दत्त आरती चालू झाली की ते म्हणजे शरीरात काहीही तुमच्या घरात काही आसुरी शक्ती असेल ते संचार होतात आणि संचार होऊन ते सगळं ते सांगायला म्हणजे तिथं भालचंद्र काका आहेत, त्यांनी ते सगळं विचारतात आणि त्या आसुरी शक्तीला काय काय त्रास दिला ते सगळं त्यांनी विचारतात. आणि तिथं जर तुम्हाला जायची इच्छा झाली तर तुम्हाला घरात त्रास असेल, तिथं जर जायचं असेल तर तुम्ही तिथं जावा आणि तिथं सगळं तुमचं घरातलं सगळं तुम्हाला म्हणजे पर्याय सापडेल, मार्ग सापडेल. तुमच्या घरात काय काय त्रास आहे, काय काय नाही ते सगळं तुम्हाला कळेल. म्हणजे सगळं म्हणजे सगळं एक म्हणजे शंभर ठिकाणी तुम्ही फिरण्यापेक्षा ना एकाच ठिकाणी जावा. शंभर ठिकाणी फिरून म्हणजे तुमचे पैसे वेस्ट करू नका, कारण कुठल्याही ठिकाणी गेला तरी तुम्हाला फरक पडणार नाही. आणि तुमच्या म्हणजे करणी बाधा करून जर असुरशक्ती पाठवलेले असतील ना तर ते कधीच बाहेर पडणार नाहीत. ते एकमेव ठिकाण आहे, ते बाहेर पडण्याची म्हणजे एकमेव ठिकाण आहे तर ते मोराळे पेड आहे. जर तुम्हाला करणी बाधा करून जर म्हणजे पाठवलेले असुरशक्ती असतील तर ते तिथंच म्हणजे ते दत्त आरतीला ते म्हणजे संचार होणार आहेत. दुसरीकडं तुम्ही कुठेही फिरा, तुम्हाला ते संचार होणार नाहीत आणि तुम्हाला ते कळणारसुद्धा नाही की म्हणजे आपल्या घरात काय त्रास आहे. तर तुम्ही तिथे जावा आणि तुमचं ते सगळं बघा म्हणजे काय म्हणजे तिथं अपॉइंटमेंट तिथले रूल्स म्हणजे काय काय आहेत मी तुम्हाला सांगते. तुम्हाला म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करा. हे सगळं तुम्ही नामस्मरण अगोदर करा आणि सगळं तुम्ही करून मला कमेंट करा. मग मी तुम्हाला ते सगळं सविस्तर सांगते, सगळं कसं जायचं आणि कसं म्हणजे काय करायचं. आणि म्हणजे तिथं म्हणजे एकदमच गेल्यावर तिथं काही तुम्हाला अपॉइंटमेंट मिळणार नाही. अगोदर त्याचे खूप रेग्युलर्स म्हणजे आहेत, रूल्स आहेत आणि ते मी तुम्हाला सांगतेच. तुम्ही ते तर मी तुम्हाला शेअर करणारच आहे, कारण मी अनुभवलेला त्रास मला माहिती आहे. कारण कितीतरी लोकं ते अनुभवत असतील. मीच पंधरा वर्ष अनुभवलेले आहे आणि प खरं तर पंचवीस वर्ष अनुभवले, पण दहा त्याच्या अगोदर म्हणजे करणी बाधा होती, घरात असुरशक्ती नव्हती, करणी बाधा होती. पण त्याच्यानंतर ते शरीरात असुरशक्त्या म्हणजे पाठवले गेले, मग ते खूपच त्रास व्हायला लागला. मग ते मला मार्ग भेटला, मग माझं ते भोग संपलं आणि मला दत्त महाराज बोलून घेतले. असंच तुमच्या घरात पण म्हणजे त्रास असेल, माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचणार आणि तुम्हाला ते मार्ग भेटणार ह्याची मला खात्री आहे. म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते आहे. जर तुम्हाला म्हणजे देवावर विश्वास असेल, देवावर श्रद्धा असेल, तर तुम्हाला म्हणजे देवावर सगळं भक्ती म्हणजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि मी तुम्हाला असंच सगळं शेअर करत जाईन.
तर प्लीज तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे सपोर्ट करा. माझं पण एक उद्देश आहे म्हणजे हा व्हिडिओ म्हणजे पाठवण्याचा आणि एवढं म्हणजे परिश्रम करण्याचा, मेहनत करण्याचा माझा एक उद्देश आहे. ते पण देवाचं कार्य आहे, माझं स्वतःचं कार्य काय नाही. फक्त मला एवढीच अपेक्षा आहे, माझी एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही मला म्हणजे सपोर्ट करावं आणि माझ्या चॅनलला म्हणजे तुम्ही सप सपोर्ट करावं, सबस्क्राईब करावं आणि तुम्ही म्हणजे सपोर्ट जेवढं जेवढं तुम्ही सपोर्ट कराल तेवढं मला मोटिवेट मिळेल आणि जेवढं तेवढं मी म्हणजे मला म्हणजे मोटिवेशन मिळेल. तर प्लीज माझं चॅनल आवडला, माझं म्हणजे चॅ माझ्या चॅनलमध्ये मी सगळं स्टोरी तुमच्याशी शेअर करते आहे. माझी स्टोरी सगळ्यांनी ऐका आणि जास्तीत जास्त प्रमाणात सपोर्ट करा प्लीज. तर एका ताईंनी मला कमेंट केलेलं त्यांच्या घरात खूप त्रास आहे, तर त्यांना मी व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले, पण ते बघितलेत का नाही मला माहीत नाही, म्हणून मी हा व्हिडिओ बनवले आहे. तर तुम्हालाच मी सगळं सांगितले आहे, मी पण म्हणजे अनुभवले आहे, म्हणजे तुम्ही काय केलात असं मला त्यांनी म्हणजे आमच्या पण घरात म्हणजे त्रास आहे, तुम्ही काय केला, तुम्ही कुठे गेलात, म्हणजे मला म्हणजे त्यांनी कमेंट केलेलं, म्हणून मी म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर म्हणजे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आमच्या पण घर मला पण म्हणजे खूप त्रास होता, अजून पण आहे, म्हणजे कमी आहे अगोदरपेक्षा नाही, मी भक्ती मार्गामध्ये आहे तर थोडं थोडं ते कमी होत चाललेलं आहे. तर मी तिथं गेले, तिथं गेल्यानंतर ना माझं सगळं कळालेलं आहे. तिथं म्हणजे वासुरशक्ती असलेलं आम्हाला माहीत नव्हतं, तर तिथं गेल्यानंतर आम्हाला मार्ग भेटला आहे. तर हा मार्ग सोडून आम्ही कुठंच म्हणजे फिरत नाही, कुठंच भटकत नाही. तिथं काही तुमचे पैसे घेणार नाही आहेत, तुमचं काही तिथं पैसे भरून घेणार नाही आहेत, तुमची इच्छा, तुमच्या इच्छेनुसार आहे तिथे. त्यांनी काय तुम्ही म्हणजे पैसे भरा, असे एवढे भरा, एवढे द्या, असं काही नाही. फक्त तुम्ही अन्नदानाला तेवढं म्हणजे अपॉइंटमेंट घेतलेल्याने एवढंच, नाहीतर अपॉइंटमेंट नसलेलं तर तिथं फ्रीमध्येच असतात. जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला किती द्यायची इच्छा असेल तर तुम्ही द्या. तर तिथं दत्त मंदिर होण्याचं पण जे चालू आहे त्याला पण तुम्ही किती सेवा करायचं आहे तेवढं करा. कारण मी हे व्हिडिओ शेअर म्हणजे माझं स्टोरी म्हणजे तुम्हाला सगळ्यांना सांगते, हे मी मार्ग तुम्हाला सांगते आहे, ते फक्त त्या दत्त मंदिरच्या कार्यासाठी. ते मला सेवा करायची इच्छा आहे, मला जास्तीत जास्त करायची इच्छा आहे, म्हणून मी हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवते आहे. तर प्लीज मला जास्तीत जास्त सपोर्ट करा, जास्तीत जास्त माझ्या चॅनलला सपोर्ट करून म्हणजे दत्त महाराजांची तुम्हाला सेवा करायची इच्छा असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ असेल तर तुम्ही सपोर्ट करा. तर माझ्यावर देवावर विश्वास असेल तर मी काय म्हणजे असं तसं म्हणजे तुम्हाला सांगत नाही, मी जे खरं खरी गोष्ट आहे माझ्या बाबतीत घडलेलं आहे तेच मी तुमच्याशी शेअर करते आहे. तर प्लीज मला वाईट कमेंट तर करूच नका, कारण मी खूप त्रासातून जात म्हणजे गेले आहे. आता तर म्हणजे मी त्रासात नाही आहे, आज कमी होत चाललेलं आहे, मी भक्ती मार्गात आहे. असंच माझ्यासारखं कितीतरी त्रासात असतील म्हणून मी हा व्हिडिओ बनवले आहे.
तर प्लीज सपोर्ट करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला काही त्रास वाटला घरात तर मला कमेंट करा, तर मी पूर्ण त्याचे म्हणजे त्या म्हणजे ठिकाणाचे रेगु म्हणजे रेग्युलेशन्स, रूल्स, तिथं काय काय करावं लागतं, कसं जावं लागतं ते मी सगळं पूर्ण म्हणजे व्हिडिओ टाकेन. तर प्लीज सपोर्ट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.